माझे गाणं आहे माय माय तू माझी माय. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया माय माय तू माझी माय एक गाणं. माय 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 तू माझी माय, तू माझी माय, माय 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 तू माझी माय, माझी माय. कष्टतेस किती, राबतेस किती, तू माझ्यासाठी माय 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 तू माझी माय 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 तू माझी माय. कष्टतेस किती, राबतेस किती, तू माझ्यासाठी माय. जराही तुला आराम नाय, तरीही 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 तुझ्या डोळ्यात आनंद हाय. माय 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 तू माझी माय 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 तू माझी माय. कुठून आणतेस एवढे धाडस तू माय, एवढी आबाळ एवढी सहनशक्ती तू माय. कुठून आणतेस एवढे धाडस तू माय, एवढी आबाळ एवढी सहनशक्ती तू माय. काळे तुझे किती मोठे हाय, उपाशी तापाशी राहतीस तू माय, कामावर काम करतीस तू माय. तरीही तरीही तू थकत नाय, तरीही तरीही तू थकत नाय. देतेस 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 मला सोन्या मोत्याची साय, देतेस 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 मला सोन्या मोत्याची साय. माय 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 तू माझी माय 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 तू माझी माय. आतोनात वेदना सहन करून आमाप संकटे झेलून आणि खस्त्या खाऊन, आतोनात वेदना सहन करून आमाप संकटे झेलून आणि खस्त्या खाऊन करते तू माझे जीवन सुंदर माय. सोन्या मोत्यावानी हिऱ्यावानी करतेस माझे सुंदर जीवन तू माय. सोन्या मोत्यावानी हिऱ्यावानी करतेस तू माझे जीवन सुंदर माय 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 तू माझी माय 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 तू माझी माय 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 तू माझी माय. किती प्रेमळ तू, मायाळू ममताळू अपार तू, सुंदर सुंदर चांगल्या गुणाची तू. किती प्रेमळ तू, मायाळू ममताळू अपार तू, सुंदर सुंदर चांगल्या गुणाची तू, छान छान सुंदर मनाची तू. देतीस मला सुंदर जीवनाचा वायफाय, देतीस मला सुंदर जीवनाचा वायफाय, सजवतीस माझ्या सुंदर जीवनाचा वायफाय. माय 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 तू माझी माय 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 तू माझी माय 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 तू माझी माय. माया माया अखंड माया लावतेस तू, लळा लळा किती लळा मला लावतेस तू. माया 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 अखंड माया लावतेस तू, लळा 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 किती लळा मला लावतेस तू. सर्वस्व सर्वस्व तू माझे सर्वस्व तू माय, सर्वस्व सर्वस्व तू माझे सर्वस्व तू माय. माय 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 तू माझी माय, तू माझी माय. माय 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 तू माझी माय, तू माझी माय. कधी तुला नवी साडी नाय, पण माझ्या कपड्यावरचा थोडाही मळ तुला सबादत नाय, खपत नाय. कधी तुला नवी साडी नाय, पण माझ्या कपड्यावरचा थोडाही मळ तुला सपादत नाय, खपत नाय. खातेस तू सुळे कुटके, कधी तुला ताजी भाकर नाय. आनंद ना कधी प्रेम नाय, आनंद ना कधी प्रेम नाय. कष्टच कष्ट तुझ्या नशिबी माय, कष्टच कष्ट तुझ्या नशिबी माय. माय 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 तू माझी माय, माय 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 तू माझी माय, माय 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 तू माझी माय. सुख तू, ज्ञान तू, सत्य तू, प्रेम तू, माया तू, ममता तू. सुख तू, ज्ञान तू, सत्य तू, प्रेम तू, माया तू, ममता तू, ममता तू. गोड गोड करवंद तू, सदवतेस घडवतेस माझे जीवन तू माय, सदवतेस घडवतेस माझे जीवन तू माय. माय माय तू माझी माय, माय माय तू माझी माय. दिशा तू, मार्ग तू, शान तू, शान तू, मार्ग तू, कीर्ती तू, प्रगती विकास तू. दिशा तू, मार्ग तू, शान तू, मार्ग तू, कीर्ती तू, प्रगती विकास तू, विश्वास तू, गौरव तू. माय माय सर्वच तू माय, माय माय सर्वच तू माय. माय माय तू माझी माय, माय माय तू माझी माय, माय माय तू माझी माय, माय माय तू माझी माय. सुंदर तू, क्रांती ज्योत तू, हिम्मत तू, धाडस तू, प्रकाश तू, छाया तू. सुंदर तू, क्रांती ज्योत तू, हिम्मत तू, धाडस तू, प्रकाश तू, छाया तू, प्रेरणा तू, प्रोत्साहन तू. माय माय आशीर्वादाचा तो डोंगर तू माय, माय माय आशीर्वादाचा तू डोंगर माय. भरभराट तू, प्रसिद्धी तू माय, भरभराट तू प्रसिद्धी तू माय, माय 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 तू माझी माय, माय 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 तू माझी माय, माय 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 तू माझी माय. कष्टतेच किती राबतेच किती तू माझ्यासाठी माय, जराही तुला आराम नाय, तरीही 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 तुझ्या डोळ्यात आनंद हाय, तरीही तरीही तरी तरीही तुझ्या डोळ्यात आनंद हाय. माय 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 तू माझी माय, माय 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 तू माझी माय, माय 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 तू माझी माय. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.